तुम्हाला जास्ती काही सांभाळायची गरज नाही, फक्त लेकरांना संस्कार देण्याची गरज आहे. संपत्ती नाही कमवता आली तरी चालेल, तिथून पुढे संस्काराची गरज आहे. म्हणून मुलगीला तुमच्या पायातली चप्पल आली का तुम्ही मुलीची मैत्रीण व्हा, आई नाही. तिच्याबरोबर चर्चा करा, तिच्याबरोबर संवाद करा. इथं बसलेल्या प्रत्येक आईला मी प्रश्न करेल, तुमच्या मुलीला तुम्ही जास्त आवडता का तिची मैत्रीण? कोण कोण जास्त आवडत? मुलीला जर सर्वात जास्त कोणाचा राग येत असेल तर आईचा. कोणाचा? कोणाचा राग येतो? आईचा. मैत्रीण डबा देती नाही, मैत्रीण कपड्याला पैसे देती नाही, मैत्रिणी दप्तर घेऊन दिलं तरी तिला मैत्रीण का आवडते? त्याचं कारण आहे फक्त ती हिला समजून घेते. काय करते? समजून घेते. ज्या आईला मुलीला समजून घेता आलं तिनं समजायचं आपल्याला आई होता आलं, नाहीतर तिला आई होता आलं नाही. म्हणून मुलीला समजून घेता आलं पाहिजे. जर आपली मुलगी वाम मार्गाने जाऊ नये असं वाटत असेल तर म्हणजे तिला समजून घ्या, तिची मैत्रीण व्हा, तिच्याबरोबर चर्चा करा. नव्याण्णव टक्के हे जे मॅटर आता सध्या चालू आहे ते गोंधळ, फक्त तुमची महाराज काही गोष्टी तुम्ही समजून घेण्यापासून लांब गेल्या. म्हणून मुलीला समजून घ्या. आणि इथं बसलेल्या प्रत्येक माझ्या बहिणीला विनंती आहे, आई बापाला खाली मान घालून चालावं लागेल असं कधीच वागू नका. तुमच्यामुळे जर आई वडिलाला खाली वाकून म्हणून जाताना लग्न झाल्यानंतर अख्खी गल्ली म्हणले पाहिजे खरंच अमक्या अमकीची मुलगी होती. नाही तर इथं लग्न झालं आणि लोक लगेच माग बरे झाली पिढा गेली.